नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी पांढऱ्या तुरीची हराशी सुरू झालेली आहे. पुढं आपण जाणून घेऊया पांढऱ्या तुरीचा बाजारभाव हराशीमध्ये. या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे. हो शकता तूर कशी आहे.
7,000, 7,000 रुपये. या पुढच्या आले. 7,000, 7,000, 7,000, 7,000, 7,000 रुपये. 7,000, 7,000, 7,000.
ही जी तूर हिची बीट चालू आहे. पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 7300, 7300, 7300.
एकदम सुपर माल आहे.
1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया. आशिष भाऊ 1 रुपया. आणि सेठ 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 7301 रुपया.
हा जो माल याची बीट चालू आहे.
7301 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 2. बोला सेठ. 7301 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया. बंटी सेठ माप लावा.
हा जो पांढरी तूर होती हिला 7301 बाजार लागलाय.
6940, 41, 41.
या ठिकाणी 23 वाहनात लॉट आहे.
6941, 6941.
पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
हाँ, 42, 43, 50, 50, 50, 50, 6950, 50, 6950, 6950, 6950, 6950, 6950, आशिष भाऊ, 50, 50, 6950, 50, 6950,
माल बघू शकता कसा आहे तुम्ही तर.
2800, 50, 2500, 50, नहीं बिकी ना अभी.
6950,
ये 2950, 50, 50, ये खाली ना हो रहा.
50, 50.
50, 50, 50, 50, 50, 50, 51, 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 7051, 51, 51, 51, 51, 51, 51.
या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
पिपाडाची माल बढिया आहे. 7051, 51, 51, 51, 51, 7051, 51, 51, 51, 51, 51, 7051.
7051 बाजार भाव लागला आहे, पण दिलेली नाही. या ठिकाणी हे जो सुपर माल आहे हा 7300 किती विकला आहे दादा?
7311 रुपये.
7311 रुपये विकला आहे. या ठिकाणी आपल्या यायला उशीर झाला, त्यांच्याकडून आपण पांढऱ्या तुरीविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार, मी आकाश शिवाजी आवारे, कोटकर ट्रेडर्समध्ये मी माझं एक मुनीमचं एक मी तिथं काम करतोय.
बरं बरं बरं. आणि हा जो माल बघू शकता तुम्ही.
हा जो माल आहे तूर, हिला तूर व्हाईट म्हणतात.
हां हां.
ही आज कृषी उत्पन्न बाजार समिती जालनामध्ये आजच्या डेटमध्ये खालीमध्ये 6800 तर वरतीमध्ये 7300-7400 भाव सध्या चालू आहे.
हां हां बरं बरं, हो चालतं. या ठिकाणी जे कोटकर जे ट्रेडर्स आहे त्यांचे सहकारी, त्यांनी आपला आजच्या भावाविषयी अधिक माहिती सांगितली. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
जय जवान जय किसान.